नमस्कार मित्रांनो, welcome back to Education BRK. Let's begin. मित्रांनो, जर आपण डीमॅट अकाउंट वापरत असाल आणि ते एंजल वनचे जर आपण डीमॅट अकाउंट वापरत असाल तर त्या ॲपमध्ये एक लिंक असते, ते ॲप रेफर करण्याचं आपल्या मित्रांना, आपल्या स्वकीयांना, तर ते रेफर करून आपण 500 रुपये अर्न करू शकतो. आता ते कसे अर्न करायचे आपल्या अमेझॉनवर किंवा मग फ्लिपकार्टवर ते कसे ॲड करायचे त्याविषयी आपण आज सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. तर आपण पहिले एंजल वन या ॲपमध्ये कशा प्रकारची सुविधा असते किंवा कशा प्रकारची लिंक दिलेली असते ते आपण पाहूया. आपण एंजल वन ॲप ओपन करूया. ओपन केल्यानंतर आपल्या लक्षात येईल की त्याच्या होम पेजवरच एक लिंक असते पहा, Refer and earn 500 rupees. हे आपण रेफर करू शकतो, अर्न करू शकतो. तर त्यासाठी मी ते रेफर केलं आणि रेफर केल्यानंतर त्या समोरच्या व्यक्तीने पूर्ण त्याला डाउनलोड केलं. डाउनलोड करून त्याला पूर्ण बँक वगैरे ॲड केली आणि बँक वगैरे ॲड केल्यानंतर आता मला ते 500 रुपये मिळाल्याचे मेसेजसुद्धा आला. आता माझ्या ॲमेझॉन अकाउंटमध्ये जे गिफ्ट कार्ड अकाउंट आहे त्यामध्ये किती बॅलन्स आहे हे जर आपण पाहिलं तर केवळ 6 रुपये आहेत सध्या त्यामध्ये बॅलन्स. आपण खरोखरच हे 500 रुपये आपल्या अकाउंटला ॲड होतात का ते आज बघणार आहोत. तर आपण मेसेज पण येईल आणि आपला मेलसुद्धा आपल्याला येईल आणि मेल आल्यानंतर तो रिडीम करून घ्यायचा. एक कोडसुद्धा आलेला असतो त्याचबरोबर, तर आपण तो रिडीम करू. त्यासाठी कोड पहिले आपलं कोड कॉपी केला आणि मग रिडीमचं मी लिंक प्रेस केली. त्याचबरोबर आपण त्या साईटच्या, तर आपल्याला इथे दिसते आहे पहा की आपण ॲमेझॉन गिफ्ट कार्डवर पोचतो आहे. तिथे 500 रुपये मी ॲड केलेले आहेत आणि पुढील प्रोसेस आपण करूया. तर पूर्ण प्रोसेस केल्यानंतर मोबाईल नंबर वगैरे आपण तिथे ॲड करूया आणि मोबाईल नंबर ॲड केल्यानंतर तो जो कोड आपण कॉपी केला होता तो कोड इथे पेस्ट करूया. तर इथे दिसते आपल्याला एक आपल्याला गिफ्ट कार्ड आहे 500 रुपयाचं आणि आता तो व्हाउचर कोड जो आहे तो मी पेस्ट करतो इथे आणि अप्लाय करतो. अप्लाय करून खाली प्लेस ऑर्डर आणि इथे मला तो मिळालेला आहे. 500 रुपयानं बॅलन्स वाढलेला आहे. पुढे आणखी प्रोसिजर आहे, तर प्लेस ऑर्डर करतो मी. ऑर्डर प्लेस केली आहे ॲमेझॉनसाठी आणि ती सक्सेसफुली प्लेस्डसुद्धा झालेली आहे. आता मला परत एक मेसेज आलेला आहे, एक कोड आलेला आहे. त्या कोडद्वारे मला विथ ID आलेला आहे. पण त्या IDद्वारे मला ते तिकडे ॲड करावं लागतील. डायरेक्टली ॲड नाही होतील ते किंवा ॲटो ॲड नाही होतील ते. तर त्यासाठी परत ॲमेझॉनवर आपण जायचं आहे आणि ॲमेझॉनला ओपन केल्यानंतर आपल्याला जो कोड आलेला आहे, रेफरन्स ID, त्याला कॉपी करायचा आहे परत आणि आपल्या स्वतःच्या अकाउंटला प्रोफाईलला क्लिक करून आपण यायचं आहे. तिथे आपल्या your account याला आपण जर क्लिक केलं तर आपल्याला ते दिसून पडेल की गिफ्टचं जी लिंक आहे त्याला परत ओपन करूया आपण. मला 6 रुपये दिसत आहेत पहा. आता तो कोड आहे तो पेस्ट केला मी आणि पेस्ट केला आणि ॲड गिफ्टला क्लिक केलं. त्यानंतर गिफ्ट कार्ड ॲडेड आणि 500 रुपये ॲड झाले. माझं बॅलन्स 506चं झालं आणि इथे दिसते. परत आपण आपल्या मेन ठिकाणी जाऊन जर पाहिलं ॲमेझॉनवर तर तिथे सुद्धा आपल्याला ते दिसून पडेल. आणि अशा तऱ्हेने आपण आपलं बॅलन्स आणि महिन्यातून 3 वेळा आपल्याला हे 506 रुपये मला आलेले आहेत. महिन्यातून किंवा तिघांना आपण हे अशा प्रकारचं लिंक पाठवू शकतो, सेंड करू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.